जिल्हा पोलीस दलातील पुरुष आणि महिला पदाच्या एकोणसाठ रिक्त जागांसाठी शुक्रवारी तिसऱ्या दिवशी मैदानी चाचणी परीक्षा पूर्ण झाली. पोलीस दलातील एकोणसाठ जागांसाठी एकूण तीन हजार एकशे एकाहत्तर अर्ज प्राप्त झाले. दिनांक अकरा रोजी महिलांची मैदानी चाचणी झाली. त्यानंतर दिनांक तेरा आणि बारा रोजी पुरुष उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्यात आली. पोलीस शिपाई पदासाठी दोन हजार चारशे बे चोवीस पुरुष उमेदवारांना बोलावले होते आणि त्यापैकी एक हजार सातशे बावीस उमेदवार चाचणीसाठी हजर होते. त्यापैकी एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव उमेदवार कागदपत्रे, छाती उंचीमध्ये पात्र ठरल्यानंतर त्यांची मैदानी चाचणी घेण्यात आली. महिला शिपाई पदासाठी पाचशे बेचाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणी दिली. पोलीस भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी तीन दिवसात पार पडल्यानंतर चाचणी दिलेल्या उमेदवारांचे गुणपत्रक पोलीस दलाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच प्रत्यक्ष गुणपत्रक अधीक्षक कार्यालयाबाहेर पाहण्यासाठी लावले आहे. शारीरिक चाचणी आणि मैदानी चाचणीच्या गुणांबाबत उमेदवारांच्या काही तक्रारी किंवा हरकती असतील त्यांना दिनांक सोळा रोजी सायंकाळी पाचपर्यंत संकेतस्थळावर ईमेल, नियंत्रण कक्षाच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर किंवा नियंत्रण कक्षात लेखी समक्ष तक्रार करता येईल. मुदतीनंतरच्या तक्रारीचा विचार केला जाणार नाही. भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं राबवली गेली असून कोणताही अनुचित प्रकार घडणार नसल्याचं सांगितलं आहे.